नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला जो विषय सांगणार आहे आणि आजचा व्हिडिओ जर आपण पूर्ण काळजीपूर्वक ऐकला तर अनेक गोष्टी ज्या तुमच्या डोक्यात आहेत, अनेक प्रश्न जे तुमच्या जीवनात आहेत, कितीतरी सेवेकरी बंधू भगिनी कमेंटच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून खूप वेगवेगळे प्रश्न करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न म्हणजे काहीतरी विशिष्ट प्रश्न असतो आणि त्यासाठी सेवा विचारतात की या गोष्टीसाठी काय सेवा करायला पाहिजे, त्या गोष्टीसाठी काय सेवा करायला पाहिजे. 6 गोष्टी म्हणजे आपला जो एक सप्ताह जो असतो 7 दिवसांचा, तर या 7 दिवसांच्या सप्ताहामध्ये मी तुम्हाला एकंदरीत 6 अशा सेवा सांगणार आहे. या 6 सेवा जर का तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लागू केल्या आणि या 6 सेवा जर तुम्ही नित्य नियमाने करत असणार तर तुमच्या जीवनातील 1, 2 नाही तर तब्बल 16 प्रमुख प्रश्न, जो हा ह्या 16 प्रश्न म्हणजे हे असे प्रश्न आहेत ना की ते त्यातला प्रश्न तुम्ही जो कोणी व्हिडिओ बघत आहात तर तुमच्या प्रत्येकाच्या जीवनात ह्यातील 1, 2, 3, 4 काही ना काही प्रश्न या प्रश्नांमधून असतीलच. मी हे 16 प्रश्न म्हणजे अतिशय मूलभूत प्रश्न मांडलेले आहेत, परंतु या 6 प्रकाराच्या गोष्टी, या 6 सेवा जीवनात लागू केल्यानंतर या 16च्या पलीकडेही जे काही किरकोळ लहान मोठे प्रश्न असतील ते सगळे या सेवेने सुटणार आहेत. तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या 6 सेवा आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत. तर बघा, यातली सगळ्यात पहिली सेवा म्हणजे रविवारी. रविवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरातील जो पुरुष असेल, पुरुष किंवा जर घरात पुरुष नसेल तर घरातील मुलगा असेल वाचता येण्याजोगता किंवा वाचनाच्या वयातला, तर मुलाने किंवा पुरुषाने दर रविवारी घरामध्ये मल्हारी सप्तशती, श्री मल्हारी सप्तशती येथे संक्षिप्त कुठल्याही दिंडोरी प्रणित केंद्रावर तुम्हाला सहज हे पुस्तक मिळतं. जसा आपला स्वामी चरित्र सारामृत आहे 21 श्लोकी, तेवढ्याच आकाराचा हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ मागून घ्यायचा आहे. दर रविवारी या ग्रंथाचं एक पारायण घरातील पुरुषाने करायचं आहे. प्रथम तर पुरुष घरात नसेल तर मग घरातील जो मुलगा आहे त्याने, मोठ्या मुलाने किंवा जो कोणी मुलगा असेल घरामध्ये, तर पुरुषाने केलेलं हे जास्त प्रभावी असतं. पुरुषाने खरं तर करावयाची ही सेवा आहे. आणि यदा कदाचित जर आपल्या घरात पुरुषच नाही आहे तर महिला भगिनीसुद्धा ही सेवा करू शकतात, तसं काहीच अडचण नाही आहे. पण पुरुषाने केली तर जास्त प्रभावी असते, कारण ही मल्हारी सप्तशती ही सेवा आपल्या कुलदैवताची म्हणजे आपल्या खंडेराव महाराजांची, भगवान श्री खंडेराव महाराजांची सेवा आहे. तर ही सेवा दर रविवारी याचं एक पारायण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, रविवार गेला, त्यानंतर पुढच्या दिवशी सोमवारी, सोमवारी घरातील मग पुरुष असो महिला असो कुणीही करू शकतं. दर सोमवारी न चुकता आपल्या घरात देवघरात जी महादेवाची पितळी पिंड असते त्या पितळी पिंडीवर महादेवांची प्रचंड प्रिय अशी अति उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे. न चुकता दर सोमवारी आपल्या घरातल्याच पिंडीवर करायचा आहे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक कसं करतात? नित्यसेवेच्या पुस्तकात ग्रंथामध्ये रुद्राभिषेक आणि जे काही रुद्राभिषेकाचे दोघं नमक चमक विभाग आहेत ते दिलेले आहेत. संस्कृत पण आहे, प्राकृत पण आहे. जो तुम्हाला वाचता येईल तो पठण करून महादेवाच्या पिंडीवर गळतीने किंवा पळीपळीने सतत पाणी टाकायचं आहे. याला रुद्राभिषेक म्हणतात. तुम्हाला तेही जमत नसेल किंवा तेही शक्य नसेल तर आपल्या चॅनलवर रुद्राभिषेक आपण केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ लावून आणि तो व्हिडिओ म्हणजे प्ले करून जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर विश्वासाने श्रद्धेने पाणी टाकत राहिला, दिवा वगैरे पेटवायचा आणि अगरबत्ती वगैरे लावून तो व्हिडिओ जरी लावून दिला, त्याच्यात मी पूर्ण रुद्राभिषेक वाचलेला आहे, रुद्राभिषेक केलेला आहे, नमक चमक दोघंही विभाग, तो व्हिडिओ लावून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात महादेवाच्या पिंडीवर. तर हे अवश्य करायचं आहे. दुसरी सेवा झाली सोमवारी. त्याच्यानंतर तिसरी सेवा मंगळवारी. मंगळवारी आपल्याला काय करायचं आहे तर मंगळवारी विशिष्ट करून घरातल्या महिलेने, स्त्रीने दुर्गा सप्तशती, जसं मल्हारी सप्तशती पुरुषांना मी वाचायला सांगितलं, तसं मंगळवारी आपल्या घरातील कुलस्त्रीने, महिलेने दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अवश्य पठण करायचा आहे. हा आहे दुर्गा सप्तशती ग्रंथ. हा दिंडोरी प्रणित केंद्रावर तुम्हाला कुठेही मिळतो किंवा इतर ठिकाणी सुद्धा तुम्ही मिळाला तर तुम्ही घेऊ शकतात, असं काही नाही, कुठूनही घ्या. हा दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे, साधारण तुम्ही बघू शकतात, फार मोठा नाही आहे. यालाही वाचायला जवळजवळ एक मी ॲव्हरेज सांगतो तुम्हाला 2 तास, 2 तासाचा, 1.5 ते 2 तासाचा कालावधी याला लागतो. तर ह्याला पूर्ण पठण करायचं आहे घरातील कुलस्त्रीने दर मंगळवारी, हे अवश्य करायचं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दररोज रविवार झाला, सोमवार, मंगळवार, पण आता आठवड्यातल्या प्रत्येक वारी म्हणजे दररोज आपल्याला एक गोष्ट करायची आहे, एक क्रिया करायची आहे, एक सेवा करायची आहे. ती म्हणजे दररोज न चुकता दिवसभरातनं 24 तासातनं केव्हाही पंचमहायज्ञ करणे. पंचमहायज्ञ करणे हा काय असतं विषय, पंचमहायज्ञ म्हणजे काय आहे याचा देखील डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर कधीच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित ऐका. पंचमहायज्ञ ही अतिशय सोपी क्रिया आहे. घरच्या घरी कुठलीही वस्तू महागडी विकत काहीच न आणता डेली करावयाची क्रिया आहे, त्यामुळे याला खर्च काहीच नाही आहे. घरच्या घरी करायचं आहे आणि याला वेळ लागत नाही. असं बसून कुठली तास अर्धा तास सेवा 2 तास करायची नाही. पंचमहायज्ञ ऐकायला जितकं मोठं वाटतं तितकी छोटी क्रिया आहे. व्हिडिओ पूर्ण ऐका, सहज कोणीही करू शकतं. आणि म्हणजे तुम्हाला फक्त 5 गोष्टी करायच्या असतात, त्या तुम्ही सकाळ झाल्यापासून रात्रीपर्यंत दिवसभरातनं केव्हाही करू शकतात, पण ते आठवणीने या 5 गोष्टी दिवसभरातनं पूर्ण करायच्या. याला पंचमहायज्ञ करणं असं म्हणतात. त्यानंतर पुढची गोष्ट आपल्याला करायची आहे, दर पौर्णिमेला, महिन्यातनं जी पौर्णिमा येते तर दर पौर्णिमेला तुम्हाला प्रदोष काळात म्हणजे सायंकाळी साधारण 5 वाजेनंतर आपल्याला घरच्या घरी सत्यनारायण जो आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार दिंडोरी प्रणित मार्गामध्ये सांगितलेला आहे, गुरुमाऊली नेहमी सांगतात दर पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजन अवश्य करा. अतिशय अल्प सामग्रीमध्ये आणि अतिशय सोप्या पद्धतीत आपल्याला या मार्गामध्ये सत्यनारायण पूजा घरच्या घरी स्वतः करण्याचं उच्च कोटीचं फळ आपल्याला यातून मिळतं. छोटंसं पुस्तक येतं सत्यनारायण, दिंडोरी प्रणित केंद्रावरच तुम्हाला हे मिळेल, तर ते पुस्तक अवश्य घ्या. छोटंसं पुस्तक आहे, त्याच्यात सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय मांडणी कशी करायची, काय म्हणायचं आहे, अध्याय जे आहेत सत्यनारायणाची पूर्ण कथा आहे ती सगळी त्याच्यात दिलेली आहे. स्वतः जेव्हा तुम्ही सत्यनारायण करता तेव्हा त्या सत्यनारायणाचं पूर्ण फल तुम्हाला प्राप्त होतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे दर पौर्णिमेला न चुकता सत्यनारायण करायचं आहे. त्याच्यानंतर दर एकादशीला, शेवटची गोष्ट, 5 गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला. आता शेवटची गोष्ट म्हणजे 6वी गोष्ट, दर एकादशीला जी एकादशी येते महिन्यातनं, त्या दर एकादशीला तुम्हाला संक्षिप्त भागवत, श्रीमद भागवत पारायण करायचं आहे. संक्षिप्त भागवत हा देखील आपल्या 21 श्लोकी स्वामीचरित्र सारामृत सारखाच आणि तेवढाच ग्रंथ आहे. त्याला देखील पूर्ण पठणाला 1.5 ते 1.75 तास लागतो. तो ग्रंथ दर एकादशीला घरामध्ये भागवत पारायण नक्की करा. ह्या ज्या 6 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत ना, या 6 गोष्टी ज्या व्यक्तीने आयुष्यामध्ये ही सेवा लागू केली त्याच्या आयुष्यामध्ये प्रश्न हा शिल्लक उरतच नाही. आणि या 6 गोष्टींमधनं मी तुम्हाला मूळ मुख्य 16 प्रश्न सांगतो की या 6 गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनात समजा आजपासून सुरू केल्या तर इथून पुढे मी तुम्हाला सांगतो ना, सगळ्या सेवा धरून फार तर फार तुम्ही 2 ते 3 महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही चमत्कारिक बदल बघणार आहेत. तुमच्या आयुष्याचं जी काही गती आहे ती अतिशय वेगाने बदलेल.
2 ते 3 महिन्याचा कालावधी मी सांगतोय. तशा ह्या 6 सेवा तुम्हाला अखंड सुरू ठेवायच्या आहेत, परंतु सेवा सुरू केल्यापासून 2-3 महिन्यातच तुम्हाला या सेवेचा प्रभाव दिसायला लागेल. कोणते तुमचे 16 प्रश्न सुटणार आहेत ह्या सेवा करून, ते व्यवस्थित ऐका. तुमचा पहिला प्रश्न म्हणजे घरामध्ये पती पत्नीमध्ये जर का सतत वाद होत असतील, कारण काही असू द्या, पती पत्नीमध्ये होणारे वाद हे त्वरित थांबतील. दुसरा प्रश्न, दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये जर सततची चाललेली रोगराई, आजारपण हे देखील त्वरित आटोक्यात येणार आहे. लहान मुलं असतील, मोठी माणसं, म्हातारी माणसं, कुठल्या न कुठल्या कारणाने कितीही काळजी घेतली तरी जर आजारी पडत असतील, सतत एक उठला की दुसरा पडतो, असं जर तुमच्या घरात होत असेल तर ह्या 6 सेवा लागू केल्यानंतर ही गोष्ट तुमची थांबणार आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न, घरामध्ये जर लहान मुलं, खूपदा खूप लोकांच्या बाबतीत असं दिसून येतं की घरामध्ये लहान मुलं काही कारण नसताना अचानक म्हणजे महिन्यातनं किंवा आठवड्यातनं खूप सारे दिवस लहान मुलं विनाकारण चिडचिड करतात. विशिष्ट करून एका विशिष्ट वेळेला, शक्यतो सायंकाळच्या वेळेला लहान मुलं कारण नसताना चिडचिड करतात. तर ही लहान मुलांची चिडचिड जी होणार असते ना, याला काही कारणं असतात. पण तुम्ही जर तुमच्या घरामध्ये या सेवा लागू केल्या तर लहान मुलांनाही मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभतं, त्यांची बुद्धी स्थिर राहते, त्यांची चिडचिड आणि विनाकारण त्यांना होणारा जो काही मानसिक त्रास आहे तो होत नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे, अर्थात चिडचिड, आणि मी विसरलो सांगायला की लहान मुलं म्हणजे आपले जे काही शाळेतली मुलं, जे शाळेत जाणारी मुलंही असतील, तर अभ्यासातही जर का त्यांचं मन लागत नसेल किंवा अभ्यासातून दुरावले असतील मुलं, त्याला कारणं असतात. तर तुमच्या घरात ह्या सेवा तुम्ही लागू केल्या की त्याच्यानंतर लहान मुलांच्या बाबतीतले हे प्रश्न देखील सुटणार आहेत. आता याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मी जे तुम्हाला सांगितलं की दर सोमवारी करावयाचा जो रुद्राभिषेक आहे, रुद्राभिषेक केल्यानंतर ते तीर्थ जे असतं ते घरातील प्रत्येक व्यक्तीने ते तीर्थ प्राशन करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये देखील फक्त तुमचा टॉयलेट बाथरूम सोडून ते तीर्थ घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. दर सोमवारी अभिषेक करून तीर्थ प्राशन करायचं आहे घरातल्याच व्यक्तीने. ठीक आहे, त्यामुळे तुमचे हे प्रश्न सुटणार आहेत. जो लहान मुलाचा प्रश्न झाला, त्याच्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न आहे किंवा पुढची गोष्ट जी तुमची सुटणार आहे ते म्हणजे की अनेक घरांमध्ये वडील आणि मुलाचं, बाप आणि लेकाचं, मुलाचं पटत नाही, अजिबात पटत नाही, अगदी टोकाची भांडणं होतात मुलाची आणि वडिलाची. तर त्याला कारणं असतात. पण ह्या 6 सेवांपैकी मी तुम्हाला ज्या सेवा आता हे जे मी प्रश्न सांगतोय ना, 16 प्रश्न, हे कशावरून सुटणार आहेत, कारण या 6 सेवांपैकी प्रत्येक सेवेचं काहीतरी फल असतं आणि या 6 सेवांचे सगळी फळं, सगळ्या गोष्टी मिळून मी तुमचे 16 प्रश्न सुटतील असं सांगतोय. प्रत्येक सेवेने काहीतरी गोष्टी सुटतात किंवा प्रत्येक सेवेने 6 सेवा आहेत त्यापैकी प्रत्येक सेवेचं काहीतरी फलित असतं, त्या सगळ्यांचा सार मी तुम्हाला सांगतोय.
ठीक आहे. त्यामुळे बाप आणि लेकाचं मुलाचं जर अजिबात पटत नसेल तर ह्या सेवा चालू करा, त्वरित चालू करा. 2-2.5 महिन्यामध्ये तुम्हाला दोघांच्याही स्वभावात एक अनामिक बदल दिसून येईल. ठीक आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे की घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, स्थिर राहत नाही, पैसा खूप येतो पण सतत आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतं. कितीही पैसा आला तरी जसा येतो तसा जातो, महिन्याअखेर काठावर काहीच राहत नाही हातामध्ये शिल्लक पैसे. बऱ्याचदा इतका पैसा येऊनही उसनवार घ्यावे लागतात. तर लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही, हा प्रश्न ह्या 6 सेवा केल्यानंतर तुमचा हा प्रश्न राहत नाही, उरत नाही. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे, अनेक घरांमध्ये विवाह जमण्यास, तरुण विवाह करण्यायोग्य जर मुलं असतील, मुली असतील तर त्यांचा विवाह जर गेल्या अनेक काळापासून रखडलेला आहे, ह्यांना त्या कारणाने विवाह होत नाहीये किंवा जुळून आला तरी काहीतरी कारणाने तुटतो, असा प्रॉब्लेम जर असेल तर विवाहासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय करतात, सगळ्या गोष्टी करून बघतात, इकडे तिकडे पळतात, इकडे तिकडे पैसे घालतात. विश्वास ठेवा, काहीच करू नका. या 6 सेवा घरात चालू करा, तुमचा विवाहाचा प्रश्न मार्गी लागतो काही आठवड्यात किंवा 2 ते 3 महिन्याच्या आत. हे लक्षात घ्या आणि या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि करून बघा. त्याच्यानंतर पुढचा विषय आहे की आपल्याला जर का आपल्या मुलाच्या किंवा आपल्या लेकरांच्या शिक्षणाची, भविष्याची जर चिंता वाटत असेल तर ह्या 6 सेवा करा. आणि मी तुम्हाला म्हणजे विश्वास देतो, ह्या 6 सेवा जी स्त्री, जो पुरुष किंवा ज्या परिवारात ह्या 6 सेवा अगदी नित्यनियमाने होत आहेत त्या घरातल्या मुलांचं भविष्य आणि त्यांचा भविष्याची जबाबदारी स्वतः स्वामी घेतात. आणि ज्याची जबाबदारी स्वामींनी घेतली त्याला कुठल्याही प्रकारचं त्या व्यक्तीची, त्या मुलाची तुम्हाला काळजी करण्याची वेगळी गरज कधीच पडणार नाही, हे लक्षात घ्या. तर स्वामी तुमच्या मुलांचं भविष्य नक्कीच सुखी करतील आणि सुरक्षित करतील. या 6 सेवा स्वामी माऊलींच्या करा. परंतु मी पुन्हा एकदा, मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आणि आजही सांगतोय, ह्या 6 सेवा ज्या तुम्ही करणार आहात तर ह्या 6 सेवा केल्यानंतर तुम्हाला यांचं फळ मिळेल ते एका अटीवर. याला एक अट आहे, ती अट म्हणजे तुम्हाला नित्यसेवा कंपल्सरी आहे, स्वामींची नित्यसेवा.
स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय रोज क्रमशः, आज 1 2 3 उद्या 4 5 6 असे क्रमशः रोज 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत. आणि त्यानंतर 11 माळ स्वामींचा मंत्र, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जाप, याला नित्यसेवा म्हणतात. अगदी बेसिकली ही सेवा जर तुमची सुरू आहे किंवा ही सेवा जर तुम्ही करत आहात तर तुम्हाला या 6 गोष्टी, तुमच्या या 6 सेवा फलित होतील आणि तुमचे प्रश्न मार्गी लागतील. हे विसरून चालणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, कुठलीच सेवा स्वामींची नित्यसेवा केल्या वाचून फलित होत नाही, हे मी अगदी ठणकावून सांगतोय. तुम्हाला विश्वास असेल तर ठीक आहे, नसेल तरी ठीक आहे, पण तुम्ही प्रयत्न करून बघा, स्वामींची नित्यसेवा टाळून तुम्ही कुठलीही सेवा तुमची ही फलित होत नाही, लक्षात घ्या. त्यानंतर पुढची गोष्ट सांगतोय की मुलांच्या भविष्याचा प्रश्न सुटेल. त्यानंतर आपल्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणाने कर्त्या पुरुषाला बऱ्याचदा धोका निर्माण होतो. आता पितृदोष असतो बघा, 10 पैकी 10च्या 10 किंवा 9 लोकांना, 9 परिवारांना पितृदोष असतो. आणि पितृदोषाचं प्रमुख लक्षण म्हणजे घरातील जो कर्ता पुरुष असतो त्याला धोका असतो. पण तुम्ही जर या सेवा करत आहात स्वामींची नित्यसेवा सोबत, तर तुमच्या घरातील कर्त्या पुरुषाचं रक्षण होणार आहे. अनामिकपणे अचानक होणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या अपघातातून स्वामी माऊली आणि आपलं कुलदैवत आपल्या कर्त्या पुरुषाचं रक्षण करते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कर्त्या पुरुषाला धोका असणार नाहीये, कर्ता पुरुष हा सुरक्षित असेल आणि घरातला पुरुष जर सुरक्षित असला तर थोडक्यात तो पूर्ण परिवार सुरक्षित राहणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर जसं मी मगाशीच बोललो, दारू व इतर जे काही व्यसन असतात तर त्यांच्या सुटकेसाठी काय करायचं आहे असा प्रश्न अनेक माझ्या भगिनी विचारतात. तर आज हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे की दारू किंवा इतर कुठलंही व्यसन जर आपल्या घरामध्ये पुरुषाला असेल तर ह्या 6 सेवा करा. कुठेही तांत्रिक मांत्रिककडे किंवा भगत असेल किंवा कोणाकडेही जाऊन वेळ आणि पैसा वाया घालवू नका. मूळ जो विषय आहे, मूळ जी समस्या आहे ना, समस्येच्या मुळावर वार करायचा आहे. इकडे तिकडे पैसे घालून तुम्हाला तात्पुरता त्याचा काहीतरी परिणाम दिसू शकतो, पण त्याच्या काही काळ गेल्यानंतर तो प्रॉब्लेम आणि ती समस्या दुपटीने परत येते, हे लक्षात घे. त्यामुळे मूळ गोष्टीवर वार करायचा आहे. ह्या 6 सेवा म्हणजे प्रत्येक समस्येच्या मुळावर वार करणाऱ्या सेवा आहेत, लक्षात घ्या. त्याचं एक्सप्लेनेशन मी आता करत नाहीये, कारण की मला फक्त मूळ विषय सांगायचा आहे. ठीक आहे, मग या मेन गोष्टीवर, आपल्या मूळ जागेवर वार करणाऱ्या सेवा आहेत. त्यामुळे या सेवांच्या माध्यमातून तुमचे जे प्रश्न सुटणार आहेत ते मुळासकट सुटणार आहेत, कायमचे सुटणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा विषय आहे, पुढचा जो आपल्याला प्रश्न सुटणार आहे म्हणजे जन्मोजन्मीचे जर तुमच्यावर शाप ताप असतील, काही पाप असतील किंवा तुमचा जन्मोजन्मीचा अतिशय वाईट असे प्रारब्ध असतील तर लक्षात घ्या, तुमचे प्रारब्ध हे तुमच्या ह्या 6 प्रकारच्या सेवा केल्यानंतर तुमचे जे जन्मोजन्मीचे शापताप आहेत ना, त्याच्यातून देखील तुम्हाला सुटका मिळते. कशातून मिळते? तर याच 6 सेवांमध्ये मी जो तुम्हाला पंचमहायज्ञ सांगितला आहे, तर हा पंचमहायज्ञ केल्यानंतर तुमच्यावर असणारे, आपल्याला ह्या जन्माचं थोडंफार माहिती असतं, मागच्या कितीतरी अनेक जन्मांचे जन्मोजन्मींचे शापताप, आपण एखाद्या प्राण्याला मारला आहे, प्राणी हत्येचं पाप असतं, शाप असतो, किंवा कोणाचा तळतळाट घेतलेला आहे, अनेक प्रकारचे शापताप असतात, त्याचे दुःख आणि त्याचे त्रास आपल्याला आता भोगावे लागतात, ते लक्षात घ्या. तर पंचमहायज्ञ ही सेवा त्याच्यात जी तुम्ही करताय दररोज जर केली तर तुमच्या कितीतरी जन्माचं जे काही कर्ज तुमच्यावर आहे ना, ते फिटणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, घरावर जर कुणी करणी कवटाळ किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या बाधा करण्याचा प्रयत्न केला असेल तर ह्या 6 सेवा घरात सुरू करा. ज्याने कुणी ते केलं असेल, विश्वास ठेवा, ते त्याच्यावर जाऊन फिरणार आहे. तुमच्या घराचं, परिवाराचं कुठल्याही प्रकारच्या, कितीही मोठा काही असू द्या, कितीही मोठा तांत्रिक असू द्या, काही प्रकाराची कोणत्याही स्तराची तंत्रक्रिया केली असेल तर या 6 सेवा ज्याच्या घरामध्ये स्वामी महाराजांच्या नित्यसेवेसोबत सुरू आहेत, तर कितीही मोठा गुरु असू द्या, स्वामींपेक्षा मोठा गुरु कोणीच नाही आहे. या 6 सेवा केल्यानंतर कुठल्याही प्रकारचं तंत्रमंत्र असेल सगळं काटलं जातं आणि ते परत फिरतं जिथून आलं आहे तिथे. हे लक्षात घ्या, विश्वास ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट आहे की ह्या सेवा केल्यानंतर करून तुम्हाला आपल्या घरामध्ये जे आपलं कुलदैवत आहे, परिवाराचं, कुळाचं, त्या कुलदैवताचा किंवा गुरूंचा जर काही रोष आपल्यावर काही राहिला असेल, कारण अनेक मोठ्या काळापासून आपण चुकत येतोय, सेवा आपल्यातून होत नसतात, त्यामुळे कुलदैवत जे असतं आपलं ते रुष्ट होतं आपल्यावर, गुरु कधी कधी रुसतात, त्यामुळे त्यांच्या रुसण्याचा त्रास हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला होत असतो. या सगळ्या सेवा जर तुम्ही 6 सेवा करत राहिले रेग्युलर, तर तुमच्यावर कुलदैवत आणि गुरूंची कृपा दृष्टी तुमच्यावर होणार आहे. आणि तुमच्या घरामध्ये या 6 सेवा केल्यानंतर कुलदैवत आणि प्रत्यक्ष गुरु आपले ते सूक्ष्म रूपाने तुमच्या घरात नांदायला लागतात, स्थिरावतात, हे लक्षात घ्या. आणि ज्याच्या घरामध्ये गुरु आहेत आणि कुलदैवत आहे त्या व्यक्तीचं या पृथ्वीतलावर कुणीही काहीही वाईट करू शकत नाही. पुढची गोष्ट आणखीन एक याच गोष्टीला घेऊन महत्त्वाची सांगणार आहे. तर बघा, यानंतरचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे की शत्रू जर आयुष्यात जे असतील, शत्रू ह्या ना त्या प्रकारे उपद्रव करत असतात, नाना प्रकारचे उपद्व्याप करत असतात आपल्याला छळण्यासाठी आणि आपली अधोगती करण्यासाठी. या 6 सेवा जर तुम्ही करत आहात सांगितलेल्या व्हिडिओमध्ये, तर तुमचा शत्रू कितीही शक्तिशाली असू द्या, त्याचा जो उपद्व्याप आहे, उपद्रव आहे, तो वेळीच थांबणार आहे. तुम्हाला शत्रुबाधा किंवा शत्रूचा कुठलाही त्रास होणे नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर 15वी गोष्ट, 14 गोष्टी मी आतापर्यंत सांगितल्या. त्यानंतर आता 15वी गोष्ट आहे, अनेक जोडपे आहेत ज्यांना अनेक वर्षानुवर्ष विवाहाला झाले असतात, संतान प्राप्ती होत नाही. संतान प्राप्तीमध्ये अनेक प्रकारचे अडथळे असतात. संतान प्राप्तीला मध्ये येणारे जे अडथळे आहेत त्याचेही काही कारणं असतात. तर ह्या 6 सेवा केल्यानंतर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी वेगळी सेवा करण्याची गरज पडणार नाही, पडत नाही. लक्षात घ्या. संतान प्राप्तीच्या मार्गातले काही अडथळे असतील ते सुद्धा सुटतील, ते सुद्धा मोकळे होतील. लक्षात ठेवा ही गोष्ट. त्यानंतर 16वी गोष्ट आणि अतिशय या सगळ्यांपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ह्या 6 सेवा जर तुम्ही अतिशय रेग्युलरपणे करत आहात तर तुमच्या घरातील, तुमचे कुळातील जे पित्र आहेत तर तुमच्या पित्रांना सद्गती लाभते. कारण तुम्ही जो या सेवांमध्ये तुम्ही जो पंचमहायज्ञ आणि त्याचपेक्षा त्याच प्रकारे दर एकादशीला जो संक्षिप्त भागवत आपण करत आहोत घरामध्ये, ह्या सेवांनी तुमच्या पित्रांना उत्तमोत्तम सद्गती लाभते. आणि जर तुमच्या कुठल्या सेवेने जर तुमच्या पित्रांना सद्गती लाभत असेल मित्रांनो, तर यापेक्षा मोठी गोष्ट नाही तुमच्या आयुष्यात तुमचं कल्याण करणारी. कारण जर तुमच्या सेवेने तुमची पित्र तृप्त होत आहेत, तुमच्या पित्रांना गती लाभते, तर ते तुम्हाला इतका प्रचंड आशीर्वाद देतील ना की तुम्हाला परमेश्वर सुद्धा देऊ शकणार नाही, हे लक्षात ठेवा. ज्याच्यावर पित्रांचा आशीर्वाद आहे, पित्रांचं स्थान आपल्या संस्कृतीमध्ये देवाच्याही आधी मानलं गेलेलं आहे. जर तुमचे पित्र नाराज आहेत, पित्र जर का त्रासात आहेत, तर तुम्ही काहीही करून घ्या, कुठल्याही देवाची काही सेवा करा, तुमच्या आयुष्यातील प्रश्न थांबणार नाहीत. त्यामुळे स्वामी सेवेत सुद्धा प्रथम स्थान पित्रांना दिलं गेलेलं आहे. पित्रांची सेवा करा, कारण की त्यांचे आपल्यावर अनंत उपकार असतात. जसं आपण ज्या मातेच्या उदरातून जन्म घेतो ना, त्या आईला आपण देव मानतो. आपली पित्र हे आपले आईबापच असतात, लक्षात घ्या. त्यांची जागा खूप मोठी आहे मित्रांनो, त्यांना दुर्लक्ष करून चालत नाही आणि आपण तेच चुकतो, नेमकं तेच करतो. पित्रांची सेवा कोणत्याच घरामध्ये व्यवस्थित होत नाही आजच्या युगामध्ये, काही किरकोळ काही थोडीफार घरं असतील सोडली तर. त्यामुळे ह्या सेवेने तुमच्या पित्रांना सद्गती लाभणार आहे आणि ज्याच्या पित्रांना सद्गती लाभली त्या व्यक्तीच्या आयुष्यात कुठलाही प्रश्न उरत नाही, हे नक्की. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्यानंतरही तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्यासारख्या आपल्या इतर परिवारातील मित्र लोकांना किंवा आपल्या मित्र परिवारांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी अशी एक तुम्हाला विनंती करतो. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर काही अडचण असेल, म्हणजे व्हिडिओमध्ये काही पार्ट तुम्हाला समजला नसेल, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय करणार आहे. ठीक आहे, तर काळजी घ्या, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.